नमस्कार, माहितीदर्शक पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
असणाऱ्या व्यक्तीला बसण्याकरता बनलं, टेबल टेबलाकरता बनलं का टेबलापासून भिन्न असणाऱ्या व्यक्तीला लिहिता यावं म्हणून बनलं, पलंग पलंगाकरता बनला का पलंगापासून भिन्न असणाऱ्या व्यक्तीला सुखाची विश्रांती घेता यावी म्हणून बनलं, व्यासपीठ व्यासपीठाकरता बनलं का व्यासपीठ या व्यासपीठापेक्षा भिन्न त्याच्यावर बसावं, काही सांगावं याच्याकरता बनलं, कशाकरता बनलं?
सर्वात अगोदर आज आपण आलो आहोत पंढरपुरातील धुंडा महाराज देगलूरकर संस्थानमध्ये, म्हणजे धुंडा महाराजांच्या मठामध्ये. पंढरपुरात चार महिने चातुर्मासाच्या कालावधीत श्री गुरुवर्य चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या अतिशय सुंदर अशा गोड अशा रसाळ वाणीत ईश्वरीचे प्रवचन ऐकण्यासाठी भरपूर भाविक भक्त आपल्याला दिसतात. अशा सर्व प्रकारे भरपूर असे असंख्य भाविक भक्त महाराजांचे प्रवचन ऐकण्यासाठी येत असतात.
ही वस्तू आपल्याला प्राप्त होते ते आपल्या ज्ञानोबारायांनी दोघांनी सद्गुरूंच्या बाहेरच आहे, परंतु कोणीतरी अलंबन कृपा आहे, पण कृपेच्या अभिव्यक्ती करता अलंबन लागतं आणि ते अलंबन जर नसेल तर ती कृपा उपयोगाची जरी असली तरी आत्मकल्याणाकरता होईल आणि आत्मकल्याणापर्यंत थांबणं बघायची आत्मकल्याणाबरोबर जगत कल्याणाकडे प्रवृत्त होणं हा गौतम संप्रदायाचा उपक्रम.
तुम्ही बघू शकताय किती भाविकांची आपल्याला गर्दी दिसते आणि चातुर्मासातील हा आनंद अतिशय भव्य आणि अतिशय अगणित असा वेगळाच असतो आणि भक्तिमय सर्व काही वातावरण. आणि आजचा शेवटचा दिवस, चार महिन्यातील चातुर्मासातील ज्ञानेश्वरी प्रवचनाचा आजचा हा शेवटचा दिवस समारोप. आणि थोडंफार महाराजांचं प्रवचनचं चिंतन थोडंफार तुम्हीसुद्धा ऐका आणि व्हिडिओ कसा वाटलाय तो नक्की कमेंट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल पाहत राहा.
यापुरतं ज्ञान करून घ्यायचं आणि तेवढ्याच पुरतं स्वतःच्या करावा लागतो, काही अभ्यास करावा लागतो. लोक म्हणतात एवढं काय होतं, तासभर तरी बोलायचं असतं, एवढं काय त्याच्याकरता बघावं लागतं. प्रश्न किती बघावं लागतं याचा नाही आहे, प्रश्न काय बघावं लागतं याचा नाही आहे. माझ्या दृष्टीने हे सगळं चिंतन ज्यांच्या समोर मांडायचे त्यांचा अधिकार काय आहे इथं सगळा मुद्दा अडतो. अनाधिकारी असेल तर व्यासपीठावर जे सुचेल ते बोलणं जमून जातो, जमून जाताना जर समोर ऐकणारा कोणी चांगला चाणाक्ष नाही, विचक्षण बुद्धिमत्तेचा मनुष्य नसेल तर मग काय जे सुचेल ते बोला. त्याच्याकरता उपक्रम उपसंहाराचं ऐक्य व्हायचं कारणच नाही, त्याच्याकरता दृष्टांताची योजना करण्याचं कारणच नाही. बोलायला सुरुवात करा, जिथं उजडल तिथं उजडल, ज्या गल्लीतून निघायचे तिथून निघा, शेवटी चंद्रभागा नक्की. त्याला काय विचार करावा लागतो? कुठूनही जा, सरळ गेलात काय, डावीकडून गेलात काय, उजवीकडून गेलात काय, तिरपं गेलात काय, जायचंय तर चंद्रभागेजवळच. या असं म्हणून चालणार नाही. किती अभ्यास करावा लागतो हे कोण ऐकणार आहे याच्यावर ठरत जात. म्हणून तुमच्यासारखे विचक्षण श्रोते, तुमच्यासारखे चाणाक्ष श्रोते, ज्यांना चांगलं काय वाईट काय याची चांगली पारख आहे, असे जेव्हा श्रोते प्राप्त होतात तेव्हा थोडंसं बघावं लागतं. ते बोलत्याच्या ओघामध्ये बोलता बोलता बऱ्याच वेळेला असं होतं की आता हे चार महिने झाले आपले श्रोते, काही पाऊस पडो ऊन पडो, काही बसायची व्यवस्था होवो न होवो, ऐकण्याच्या बाबतीत इतके चाणाक्ष, इतके चांगले आणि इतके उत्सुक श्रोते की कोणत्याही अव्यवस्थेचा विचार न करता ते येतात. त्यामुळे आता आपल्याला बोलावं लागणार आहे. म्हणून बोलता बोलता आपल्या संबंधानं जी आत्मीयता चार महिन्यात निर्माण होते झालेली आहे, त्या संबंधात बोलता बोलता बऱ्याच वेळेला अतिपरिचयात अवज्ञाही आमच्याकडून झाली असेल.
नाही असं नाही, अतिपरिचयात अवज्ञा होऊन गेली असेल. बोलता बोलता श्रोत्यांना गृहीत धरून आम्ही बोललो असू. बऱ्याच बोल वेळेला बोलता बोलता एखाद्या दुर्गुणांचा आरोपही तुमच्या माझ्यावर मीच केला असेल, असं झालं असेल. आपण काय करतो, विषयाच्या नादाला लागतो, हे बोलता बोलता बोलतो ना आम्ही, पण आपण या शब्दामध्ये तिथला अर्थ असतो मी, तुम्ही येत नाही त्याच्यामध्ये, विषयाच्या नादाला लागणारे श्रोते नसतात. पण बोलता बोलता हा जर आरोप तुमच्यावर झाला असेल आणि त्या त्या प्रसंगामध्ये क्वचित प्रसंगी तुमच्या अंतःकरणाला ते लागलं असेल तर आज शेवटचा दिवस आहे म्हणून मला तुमची अंतःकरणपूर्वक क्षमा मागू द्या, मला तुमच्या चरणी नतमस्तक होऊ द्या. होतात बोलताना दोष होतात, माणूस आहे शेवटी, माणूस म्हटलं की चुका होणार आणि मी माणूस आहे असं लोक अजूनही समजतात, त्यामुळे माझ्याकडूनही चूक होणं अपरिहार्य आहे. पण त्या चुकीचा दोष आपल्याला लागू नये, त्या चुकीमुळे आपल्याला कुणाला दुःख होऊ नये एवढीच प्रांजळ इच्छा आहे, प्रांजळ भावना आहे. कारण आपण ज्ञानेश्वरी वाचणारी मंडळी आहोत, गाथा वाचणारी मंडळी आहोत, भागवत वाचणारी मंडळी आहोत. संतांनी आपल्याला कसं बोलावं हे शिकवलेलं असताना सुद्धा बऱ्याच वेळेला अहो होतं की असं अतिपरिचयात अवज्ञा संतत गमनात अनादरो भवती मलये भिल्ल पुरंध्री चंदन तत्काष्ठम इंधनम कुरुते, असं होतं की नाही? होतं. मलय पर्वतावर राहणारी भिल्लाची बायको जळण म्हणून सुद्धा चंदनाचं खोड जाळते म्हणे, कारण तिथं सगळंच चंदन आहे. अतिपरिचय झाला चंदनाचा, त्यामुळे चंदनाला सरपण म्हणून जाळलं गेलं. चंदन मिळत नाही, आपल्याला बघायला मिळत नाही, आणि ज्या वेळेला मिळतं तेव्हा आपण बघायला राहत नाही. पण मलय पर्वतावरची स्त्री मात्र पाणी तापवायला चंदनाचं लाकूड जाळते. का जाळते? चंदनाच्या बद्दल अतिपरिचय झाला. तसं आपल्यासारखे सुगंधी श्रोते, चंदनयुक्त श्रोते, शीतलता देणारे श्रोते आमच्या जवळ नित्य येत असल्यामुळे कदाचित अतिपरिचयात अवज्ञा झाली असेल तर त्याबद्दल मी आपला सर्वांचा क्षमाप्रार्थी आहे. इथे येऊन आपल्याला बसायला अडचण बऱ्याच वेळेला, आता आजही बघा आपण त्या दिवशी कीर्तनामध्ये किंवा रोजही आपण बघा साडेसात ते साडेआठ आपली वेळ असते, पण साडेआठला सुटत नाही, एक दहा पंधरा मिनिटं मागे पुढे होतात. आपण सगळेजण वयानं ज्येष्ठ आहात, श्रेष्ठ आहात. तास सव्वा तास बसून मांडी घालून त्रास होत असेल, पण आम्ही कधी त्याचा विचार केलाय का? कधी आम्हाला आपलेच आहेत, एक पंधरा मिनिटं एवढा मुद्दा संपवून जातो, एवढा मुद्दा संपवून थांबू, आम्ही कधी तुमच्या अव्यवस्थेचा विचार केला नाही. खरंच आपल्या पायाला कळ लागली असेल काय, आपल्याला पाठीला रग लागली असेल काय, किती वेळ आपण यांना त्रास द्यायचा आहे असा विचार केला नाही. आणि आम्ही केला नाही हा आमचा दोष असण्यापेक्षा स्वतःबद्दल एवढी आत्मीयता आणि आपुलकी निर्माण करणारा स्वभाव तुम्ही प्राप्त करून घेतलातच कशाला, हा माझा तुमच्यावर आरोप आहे.
तुम्ही एवढे चांगले झालात म्हणूनच आम्ही हे करू शकलो, म्हणूनच आम्ही हे करू शकलो. पण त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचा क्षमा प्रार्थी आहे. आता झालं, आज संपलं. उद्यापासून साडेसात वाजता तुम्ही दिसणार नाही. उद्यापासून सकाळी साडेनऊला तुमचं दर्शन होणार नाही. साडेदहाच्या वेळेला दारामध्ये आमच्या गर्दी होणार नाही. संध्याकाळी साडेआठला जाण्याची गडबड करणारे लोक आम्हाला दिसणार नाही. आमची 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 म्हणली गेलेली मंडळी कुठंतरी आता आठ महिने आम्हाला भेटणार नाही. आम्ही जेव्हा तुमच्या गावी येऊ कीर्तनाला वगैरे, म्हणजे घ्या कीर्तनाची तारीख असं म्हणणं नाही, पण जर असेल आमची सेवा तुमच्या गावामध्ये आणि आम्ही आलो तर त्या वेळेला तुम्ही ज्या वेळेला भेटाल ना त्यावेळेला इतका आनंद वाटतो, इतका आनंद वाटतो, अरे आपलं कोणीतरी भेटलं. आपलं काय आपलेपण आहे. या चातुर्मासामध्ये निर्माण झालेला हा भावबंध आमच्या जीवनामध्ये जपून ठेवू अशा योग्यतेचा आहे. आता उद्यापासून हे नाही, भेटी होत राहतील, पण चिंतनाचा आनंद, विशिष्ट वेळेमध्ये बसून काही चिंतन करण्याचा आनंद उद्यापासून नाही. लोक विचारतात आत्मीयतेनं, महाराज उद्यापासून आता आम्ही काय करावं, काय करायचं असं? तुमचा माझा जो संबंध आहे ना, हा संबंधाचा सांधा ज्ञानेश्वरी गाथा आहे. व्यक्ती बदलत जातात. माझ्या आधीची पिढी इथं होती, माझ्या नंतरही कोणीतरी पिढी येईल, मी जाईल, माझ्या आधीचे लोक गेले, माझे पुढचे लोक जातील, जगत आहे. आपल्याही बाबतीत असं होईल, पुढची पिढी येईल, ती चातुर्मासाला येईल, त्याची पुढची पिढी चातुर्मासाला येईल. पण या पिढ्यान पिढ्या जरी बदलत राहिल्या तरी ज्ञानेश्वरी आणि गाथा हा सांधा बदलत नाही ना. म्हणून आपला सगळा भार तिथे आहे. लोक विचारतात आता उद्यापासून आम्ही काय करावं? काही करू नका. माझी प्रार्थना काय सांगतो आपल्याला, आता इथून घरी झाला पण आता वारी होईपर्यंत तरी काय करावं हा प्रश्न राहत नाही. कीर्तन प्रवचन चालूच असतात, सगळं चालूच असतं, गर्दी सुरूच झालेली आहे. इथून गावी गेल्यानंतर तुम्हाला साडेसातला आमची आठवण येईल, आम्हाला येईल तुमची तुमची तुम्हाला आठवण येईल की नाही साडेसात वाजता? अरे सव्वा सात झाले की तुम्ही गडबड करायला सुरुवातच कराल घरामध्ये. काही नसेल त्यावेळेला आठ महिन्यामध्ये निवांत पलंगावर बसलेले असाल तरी सव्वा सात झाले की तुमची चुळबुळ सुरू होईल. पडिले वळण इंद्रिया सकळा असं होईल. मुलं विचारतील काय झालं अचानक अस्वस्थ व्हायला? सून विचारेल, चातुर्मासात बरोबर न आलेली पत्नी विचारेल, कारण ती आली असेल तर ती तेवढीच अस्वस्थ असेल. ती विचारेल काय झालं एकदम का चुळबुळ करायला लागला? मुलगी विचारेल, नातवंड विचारतील, चुळबुळ होईल. सव्वा सातला सुरू होईल. पायात चप्पल घालावी आणि निघावं त्या दिशेनं. चार महिन्यात इतकी सवय लागली की तुम्ही दुसरीकडे जायचा विचार केला तरी साडेसातला दुसरीकडे जाऊ शकला नाही.
तुमच्या पायाने तुम्हाला न विचारता इथपर्यंत आणलं, तुम्हाला आणलं ना, असं झालं ना. घरी गेल्यावर सव्वा सातला अस्वस्थता वाटेल, सकाळी साडेनऊला अस्वस्थ व्हाल, चला बाबा काहीतरी केलं पाहिजे, काय करता आता ना गाथा ना ज्ञानेश्वरी, मग काय करायचं? काही नाही, साडेसात वाजले, संध्याकाळी ज्ञानेश्वरी घ्यायची, साडेआठ पर्यंत जेवढ्या ओव्या आपल्याला वाचता येतील तेवढ्या वाचायच्या. त्या सगळ्या ओव्या तासभर वाचणं म्हणजे ज्ञानोबारायांच्या चरणाजवळ बसून राहणं आहे. काही करायचं नाही. सकाळी साडेनऊ वाजले, गाथा उघडायचा, जेवढा अभंग जेवढे अभंग वाचता येतील वाचायचं, नाही वाचता आले एकच अभंग वाचायचा आणि त्या अभंगाचं चिंतन करत राहायचं तासभर. एकच ओवी वाचायची, तासभर चिंतन करायचं. आणि मग दिवसभरामध्ये आम्हाला इथं सवय लागली होती, चंद्रभागेला जा, मंदिरात जा, इकडं जा, तिकडं जा, माधुकरी मागा. मला एकाने मागच्या वर्षी सांगितलं, ते म्हणले महाराज इथून गेलो आणि संध्याकाळी आमच्याच घरात स्वयंपाकाच्या दारात जाऊन उभं राहिलो, हातात ताटली घेऊन. इतकी सवय लागली. हातात डबा घेतला आणि सुनेसमोर जाऊन उभा राहिलो. सून म्हणाली डबा कशाला, वाढते ना. इतकी सवय लागली, इतकी सवय लागली. खरंच आहे, खोटं काहीच नाही. मग आमच्या दिनक्रमाचं आम्ही काय करावं? जर आता निवृत्त असाल, काही काम नसेल तर त्याच्याकरता आपल्याकडे उपाय आहे. ज्ञानेश्वरी गाथ्याच्या चिंतनाशिवाय दिवसाचा वेळ वाया जाऊच द्यायचा नाही हो. मग काय करायचं? दिवसाचा अर्धा भाग गाथा लिहून काढा, दिवसाचा उरलेला भाग ज्ञानेश्वरी लिहून काढा. ज्ञानेश्वरीच्या लिखाणामध्ये, गाथ्याच्या लिखाणामध्ये जेवढे हे ग्रंथ आपल्यासमोर बारकाईनं येतात ना, तेवढे श्रवणामध्ये सुद्धा कदाचित येत नाही. कारण तीन तीन वेळेला आपल्याला शब्द बघावा लागतो. वेलांटी रस्वई रस्वई का आता रस्व दीर्घ कळत नाही, लहान का मोठी हेच सांगतात लोक. हा, दीर्घ काय ऱ्हस्व काय बघावं लागतं. आकार उकार बघताना ऱ्हस्व दीर्घ बघावं लागतं. एक शब्द तीन तीनदा बघितला जातो गाथ्याचा, एक शब्द तीन तीनदा बघितला जातो ज्ञानेश्वरीचा. ही ज्ञानोबाराय तुकोबारायांची अक्षर सेवा होते. अक्षर सेवा आहे लिहून काढणं म्हणजे तशी सेवा करावी. त्या त्या वेळेला ज्ञानेश्वरी गाथा घेऊन बसावं. रामकृष्ण हरी तर मुखामध्ये असावंच, बाकी सगळा विचार आहेच आहे, मी सांगावं असं काही नाही. परंतु ही खंत आम्हालाही आहे की उद्यापासून तुमचं दर्शन नाही. आपण येत राहा, पुढच्याही चातुर्मासामध्ये या. आपल्याला पुढच्या ओव्या पूर्ण करायच्या आहेत, पुढचे अभंग पूर्ण करायचे आहेत. एकच अभंग कीर्तनाला आपण घेऊ शकलो, एकाच अभंगाचं यथाशक्ती आपण चिंतन करू शकलो तरी सगळं चिंतन झालंच नाही. तुम्ही पुढच्या वर्षी या, पुन्हा येत राहा, एवढीच प्रार्थना मी फक्त आपल्या चरणी करणार आहे. कारण तुमच्यामुळे वक्ता तो वक्ताच नोहे श्रोते विण असं ज्ञानोबाराय बोलून दाखवतात. किम करिष्यन्ति वक्तार यत्र श्रोता न विद्यते न विलक्षपण के देशे रजत किम करिष्यति, असं एक सुभाषित आहे.
एक परीट होता, त्या परटानं कपडे धुवायचं एक दुकान टाकलं, धुवायचे इस्त्री करून द्यायची एक दुकान टाकलं. कुठं टाकलं? दिगंबर जैनांच्या गावात. दिगंबर साधू जे होते त्यांच्या गावामध्ये परटानं आपलं दुकान टाकलं. किती किती चाललं असेल? अरे ते कपडेच घालत नाही, तुला धुवायला कोण देईल? किम करिष्यंती वक्तार यत्र श्रोता न विद्यते. तसं वक श्रोताच नसेल तर वक्ता काय करेल? दिगंबराच्या गावामध्ये जाऊन जर त्यांनी कपड्याचं दुकान टाकलं तर ते जसं वाया जातं तसं श्रोता जर नसेल तर वक्त्याचा अभ्यास काय कामाचा आहे, काय कामाचा? याकरता आपल्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. पुन्हा पुन्हा येत राहा, झालेल्या चुकांची क्षमा करत राहा. होतच राहतील असं नाही, पण जेवढ्या झाल्या असतील त्याबद्दल आम्ही सर्व क्षमा प्रार्थी आहोत. आपल्या दुःखाचा आम्ही पूर्णतः विचार करू शकलो नाही, पण जेवढा जमेल तेवढा चार महिन्यामध्ये सद्गुरु कृपेनं, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या कृपेनं जेवढा आनंद देण्याचा आम्हाला प्रयत्न करता आला तेवढा आम्ही केला. जेवढ्या गोष्टी सोप्या करून सांगता येतील तेवढ्या सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. काही वेळेला दृष्टांत लांबवले असतील, दृष्टांत रंगवले असतील, तेवढ्या लांबवण्याच्या रंगवण्याची कदाचित त्या विषयाच्या विवरणामध्ये अपेक्षाही नसेल, पण आम्ही ते केलं. हा वक्त्याचा दोष मानला तरी तो दोष आमचा येतो. पण काय करू, तुमचे चेहरे बघितलं की थांबावं वाटतच नाही, त्याला मी तरी काय करू? तुम्ही चेहऱ्यावर इतकी उत्सुकता दाखवता, थांबावं वाटत नाही. आणि म्हणून हा दोष जरी वक्त्याचा असला तरी श्रोत्यांवर तो आरोपित केला जातो, आपल्याला ते ऐकून घ्यावं लागलं. पण याच्यामध्ये जे काही आपण चांगलं ऐकलं असेल, जे योग्य वाटलं असेल, जे मनाला पटलं असेल ते अर्थात ज्ञानोबाराय तुकोबाराय सद्गुरूंचं आहे. आणि जे काय सांगतात आज जमलंच नाही यांना, तो दोष केवळ आणि केवळ आमचा असेल. एवढी एक सद्भावना या निमित्तानं व्यक्त करतो. पुनश्च आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो, पुनश्च आपल्या चरणी नतमस्तक होतो. भावनेने बोलणं मला जास्त बोलू देत नाही म्हणून मी फार साधं सरळ आपल्याला बोललं, नाहीतर काय आहे, हा दिवस असा आहे की इथून पुढं कोणताही अभंग आमच्याकरता विरहिणीच आहे. काय सांगू तुम्हाला, सुंदर ते ध्यान म्हणलं तरी आम्हाला विरहिणीच आहे, रूप पाहता लोचनी म्हणलं तरी आम्हाला विरहिणीच आहे. गोपिकांना जसा भगवान श्रीकृष्णाचा विरह झाला तसा आम्हाला सुद्धा श्रोतेरूपी श्रीकृष्णाचा विरहच आहे इथून पुढे आठ महिने आम्हाला तो त्रास आहेच आहे. पण तरी सुद्धा या मिळालेल्या आनंदाच्या जोरावर उरलेले आठ महिने काहीतरी आम्ही प्रवृत्त राहू, प्रवचन कीर्तनांमधून काहीतरी उपदेश संतांचा समाजापर्यंत पोहोचवण्यामध्ये कटिबद्ध राहू. ते कामच आहे आमचं, ते कामच आहे. पण तरी आपल्यासारखे श्रोते मिळाले. आमच्या आजोबा नेहमी म्हणायचे, वक्ता स्वतःच्या बुद्धीनं फक्त पंचवीस टक्केच बोलत असतो, अभ्यासानं बुद्धीनं, उरलेलं पंच्याहत्तर टक्के श्रोते त्याच्याकडून बोलवून घेत असतात.
श्रोते त्याच्याकडून बोलवून घेतात. श्रोत्यांचं हे प्रेम असतं. तसं आपलं प्रेम आम्हाला मिळालं याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. आपण आमच्यावर प्रेम करत राहिलात, आमच्यावर कृपा करत राहिलात, हे आम्ही आमच्या घराचं भाग्य समजतो. पुन्हा पुन्हा या मठामध्ये आपण येत राहा, पुन्हा पुन्हा चातुर्मासामध्ये आपलं दर्शन होत राहू द्या. अशी याच्याकरता भगवंतानी, साधू संतांनी आणि सद्गुरूंनी तुम्हाला उदंड आयुष्य द्यावं, निरोगी आयुष्य द्यावं, याच्याकरता संतांच्या, परमात्म्याच्या, सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. आणि ही चार महिन्याची झालेली सेवा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं जेवढ्या जेवढ्या प्रामाणिकपणानं झाली असेल, जशी कशी झाली असेल तशी परमात्मा श्री पंढरीनाथ, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सद्गुरू श्री गुंडा महाराजांच्या चरणी समर्पित करायची आहे. याच्या पलीकडे आपलं श्रेय काय तर काही नाही, तुमचं आहे, तुमच्या चरणी समर्पित आहे. आम्ही तर श्रोत्यांच्या अंतःकरणातल्या ज्ञानोबारायांना बघत बघतच ते ती सेवा करत आलेलो, ते आपल्याला बघतच आम्ही करत आलेलो. मागे एकदा महाराजांना ज्ञानेश्वरीमध्ये एकाने येऊन सांगितलं होतं, महाराज तुम्हाला कल्पना नसेल पण तुमच्या ज्ञानेश्वरीमध्ये हिमालयातून एक साधू येतो जो तीनशे वर्षाचा आहे आणि रोज येतो, असं एका योग्याने महाराजांना चातुर्मासात सांगितलं होतं. एक हिमालयातला साधू आहे, तीनशे वर्षाचा आहे आणि रोज तुमच्या ज्ञानेश्वरीमध्ये हिमालयातून येतो, ज्ञानेश्वरी झाली की हिमालयात निघून जातो, तो रोज येतो तुमच्या ज्ञानेश्वरीचं श्रवण करायला. तर तुम्ही त्याला भेटा, मी त्याला तुमच्या समोर आणतो, असं त्या योग्याने त्यांना सांगितलं. महाराजांनी सांगितलं नको, ते जिथे बसलेत तिथं माझा साष्टांग दंडवत आहे, मी माझ्या सगळ्या श्रोत्यांमध्ये ज्ञानोबाराय बघतो, मी दुसऱ्या कोणत्या योग्याचं दर्शन घेऊ, गरज काय? तुमच्यासारखे श्रोते मिळाले ते आमचं भाग्य आम्ही समजतो. आपल्या आमचे आपल्यावर आपली आमच्यावर अशीच कृपा राहावी, प्रेम असंच वृद्धिंगत होत राहावं, याच्याकरता आपल्याला उदंड आयुष्याची प्रार्थना, निरोगी आयुष्याची प्रार्थना करतो. आणि ज्ञानेश्वरी गाथ्याचा संपर्क मात्र आपला तुटू नये. आपल्या दिवसामध्ये ज्ञानेश्वरी गाथा आपल्या हातात आली नाही, आपली ओवी वाचली गेली नाही, अभंग वाचला गेला नाही, असं ज्या दिवशी होईल त्या दिवशी ज्ञानोबारायांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण क्षमा मागितली पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे. तसं करण्याची सद्बुद्धी सामर्थ्य तुम्हाला आम्हाला ज्ञानोबाराय तुकोबारायांनी द्यावी, याच्याकरता त्यांच्याही चरणी प्रार्थना करू. आणि झालेली सेवा आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं जी झाली, सर्वांच्या साक्षीनं जी झाली, ती परमात्मा श्री पंढरीनाथ, रुक्मिणीश परमात्मा, ज्ञानोबाराय तुकोबाराय सकल संत आणि सद्गुरू श्री गुंडा महाराज आणि आपल्या सगळ्या श्रोत्यांच्या चरणी समर्पित करतो. आपण इथे थांबू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठल.